महत्त्वाची सूचना सदर व्हिडिओ म्हाडा कोकण योजनेच्या वेळी बनवलेला आहे त्यात काही बदल करून अर्थातच अधिवास प्रमाणपत्र ह्यात बदल करून आम्ही व्हिडिओ प्रसारित करीत आहोत धन्यवाद तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की नुकतीच महाडाच्या ह्याचा शुभारंभ झालेला आहे मित्रांनो त्याच्या आपण ह्याच्या अगोदरच्या भागामध्ये आपण माहिती पाहिली की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घर आहेत त्यांचं कार्पेट एरिया आणि त्यांची किंमत हे सगळं आपण पाहिलेलं आहे आज मित्रांनो या भागात आपण नेमकं या लॉटरीसाठी किंवा या योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन अर्थातच नोंदणी कशी करायची हे आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे मजेत ना स्वागत आहे आमचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज जास्त न घेता पाहूया नेमका या, नेम या यो योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची ती तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सर्वात पहिलं जे काही महाराजी साइड आहे एच टी टीपीएसॅश बुक माय होम डॉट म्हाडा डॉट जी ओव्ही डॉट इन या संकेतस्थळ आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन होईल या पृष्ठावर आल्यानंतर इथे मित्रांनो आपल्याला काही ऑप्शन्स दिसणार आहेत होम व्हिव्ह लाईफ स्कीम्स क्वीक लिंक्स न्यूज कॉन्टॅक्ट इंग्लिश किंवा तुम्हाला भाषा चेंज करायचं तर भाषा चेंज करू शकता हे सगळे ऑप्शन दिसतील अफोर्डेबल हाऊसिंग फॉर अ बेटर फ्युचर असा दिसेल ज्या पूर्वीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती आहे बटन मध्ये किंवा डिस्क्रिप्शन मध्ये देतो त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडीओमध्ये सगळी पूर्वीची माहिती आम्ही संपूर्ण दिली आहे आता या ठिकाणी तुम्हाला बुक नावर क्लिक करायचं आहे बुक नावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं पॅन कार्ड नंबर एंटर करायचा आहे आता या ठिकाणी पॅन कार्ड नंबर टाकलेला आहे आणि जो काही कॅप्च आहे तो टाकलेला आहे इथे व्हेरिफाय करून घ्यायचा आहे वेरीफाई करताना तुम्हाला इथे जे काही पॅन कार्डचे डिटेल्स आहेत ते इथे प्रॉपरली दिसणार आहेत तुमचं नाव वगैरे सगळे इथे प्रॉपरली तुम्ही त्याप्रमाणे बघून घ्या सगळे डिटेल्स तुम्ही चेक करून घ्या यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला काय करायचं ईमेल आयडी टाकायचा आहे नंतर फोन नंबर टाकायचा आहे नंतर क्रिएट युअर पासवर्ड कन्फर्म युअर पासवर्ड हे चार स्टेप्स चार माहिती चार तुम्हाला कॉलम फिल करायचे आहेत पहिल्या कॉलम मध्ये तुम्हाला तुमचा ईमेल आयडी टाकून घ्या दुसऱ्या कॉलम मध्ये फोन नंबर आणि नंतर पासवर्ड क्रिएट करा आता मित्रांनो सगळे डिटेल्स पूर्ण तुम्ही भरल्याच्या नंतर तुम्ही खाली नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे आता नेक्स्ट वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता सेव्ह पासवर्ड आहे ती तुम्ही सेव्ह करू शकता सेव्ह करायचं असेल तर किंवा अन्यथा तुम्ही प्रत्येक वेळेस लॉग इन करू शकता इथे तुम्हाला आता बघा एंटर ओटीपी रिसिव्ह ऑन युअर ईमेल आयडी आणि एंटर ओटीपी रिसिव्ह ऑन युअर मोबाईल फोन तुम्हाला ईमेल आयडी ईमेल आयडी आणि मोबाईल फोनवर तुम्हाला ओटीपी आलेला आहे दोन्हीचा ओटीपी इथे एंटर करायचा आहे आता इथे बघा मी दोन्हीचा ओटीपी टाकलेला आहे ओटीपीवर टाकल्याच्या नंतर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे प्रोसीडवर क्लिक केल्याचं तुमचा ओटीपी व्हि वे, व्हेरीफाय झालेला आहे आता व्हेरीफाय नंतर कन्संट आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता काय कन्सर्ट दिलेला आहे हे संमती तुमची पाहिजे या ठिकाणी तुम्हाला जर समजत नसेल तर संमती म्हणजे काय तर आधार कार्ड याद्वारे मी आधार कार्ड क्रमांक सामायिक करण्यात व माझ्या आधार तपशिलाची पडताळणी डिजि लॉकरच्या सेवाद्वारे करण्यास माझी लेखी संमती देत आहे मी दिलेला आधार क्रमांक हा कोठे व कोणताही सर्वरती जतन केला जात नाही याची मला जाणीव आहे दुसरं आहे पॅन कार्ड अधिवास जातवेधता तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र याद्वारे मी वरील वरील कागदपत्रे महा आय टी एप एपीआय सेवेद्वारे पडताळणी करण्यास व ती सर्व्हर माहितीवर वर्त जतन करण्यास माझी संमती देतो तुम्हाला ते कन्सर्न द्यायचं आहे तुम्हाला तुमची संमती द्यायची आहे आणि संमती दिल्याच्या नंतर इथे पाहतो तुम्हाला काय मान्य करायचं आहे हे मी जाणतो की पडताळणी करता माझी माहिती ही एपीआयद्वारे सामाईिक केली जाईल म्हणजे काही महत्वाच्या बाबी दिल्या आहेत मित्रांनो तुम्हाला इथे कन्सर्ट आणि आधार कार्ड पॅन कार्ड संदर्भात आणि खाली आहे की आय एग्री टू माय आय एग्री टू माय इन्फॉर्मेशन बिंग शेअर्ड अँड गॅदर्ड बिटवीन सर्व सर्व्हिसेस वरती क्लिक करायचं आहे प्रोशीर वर क्लिक करायचं तर अपलोड युअर आधार कार्ड तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे लक्षात घ्या इथे तुमची माहिती डायरेक्ट डिजि लॉकर द्वारे व्हेरीफाय केली जाणार आहे इथे तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो एंटर करायचा आहे आधार कार्ड एंट्री केल्यानंतर तुमचं जे काही डिजि लॉकरशी जे काही अकाउंट आहे ते व्हेरिफाय केलं जाईल आता इथे जे काही आधार कार्ड नंबर आहे किंवा जो काही कॅपचा आहे तो इथे एंटर केलेला आहे त्यानंतर नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही ओटीपी येईल तुमचा आधारला जो काही नंबर लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला ओटीपी येईल तो ओटीपी इथे एंटर करायचा आहे आता पहिला आपण ओटीपी एंटर करून घेऊया ओटीपी एंटर केलेला आहे मित्रांनो आता तुम्हाला इथे कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे आता कंटिन्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अपडेट पासवर्ड म्हणून आलेला आहे तुम्हाला पासवर्ड अपडेट करायचा असेल तर तुम्ही ते अपडेट करू शकता किंवा यू आर ऑलरेडी रजिस्टर्ड विथ डिजि लॉकर तर तुम्हाला जो काही तुमचा डिजि लॉकरचा पासवर्ड आहे तो इथे एंटर करायचा आहे एंटर केल्यानंतर पुढची जे काही प्रोसेस आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं इथे एक पेज ओपन होईल आणि इथे तुम्हाला सगळं तुमचं आधार कार्ड व्हॅरी व्हेरीफाईड झालेला आहे पॅन कार्ड व्हेरीफिकेशन झालेलं आहे आणि इथे तुम्हाला डिनय किंवा अलाव दोन ऑप्शन्स दिलेले आहे तुम्हाला इथे अलाऊ वर क्लिक करायचं आहे म्हणजे तुमची व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण होईल इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे आता आपण जे काही लॉटरीचं पेज आहे त्याच्यावरती ऑटोमॅटिकली रिडायरेक्ट होईल मित्रांनो त्याच्यानंतर पुढील प्रोसेस पूर्ण करू आता ते परत आपण पहिल्या पेजला आलेलो आहोत आता पहिल्या पेजवर रिलॉग इन करा अनेकदा तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचणी येऊ मित्रांनो कारण सध्या नवीन प्रणाली ही मान्य अपडेट केलेली आहे त्याच्यामुळे अनेकदा कदाचित तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळेस लॉग इन लॉग इन करून लॉग आउट परत तुम्ही लॉग इन करा जेणेकरून तुमची पुढची प्रोसेस कंटिन्यू चालत राहणार आहे आता मी बुकनावर परत क्लिक केल्यानंतर आपल्याला हा एक स्टेटस आलेला आहे इज युअर करंट ऍड्रेस सेम एज आधार तुम्ही जर पहिल्या पेजवर गेला तर पे गे पुन्हा बुक नावर वर क्लिक करा तुम्ही ऑटोमॅटिक तुमच्या या पेजवरती येऊन पोहोचाल असा आहे इज युअर करंट ऍड्रेस इज सेम ऍज आधार कार्ड यस करा इथे तुमचा आधार कार्ड नुसार तुमचा जो काय असेल तो करा आणि प्रोसिड करा प्रोसिड केल्यानंतर युअर मॅरिटल स्टेटस अनमॅरिड मॅरिड डिवोर्सी विडो किंवा विडोवर तर तुम्हाला मॅरिड असेल तर मॅरिड करा अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करा इथे बघा प्लीज इन्शुअर दॅट युअर पाऊस पॅन कार्ड लिंक विथ डिजी डिजिलॉकर टू चेक द लिंक स्टेटस प्लीज विजिट डिजिलॉकर तर तुमचं पाऊसचं जे काय मिस्टर किंवा मिसेसचं आधार कार्ड पॅन कार्ड हे डिजिलॉकरला लिंक आहे का असं इथे विचारलं जात आहे तर तुम्हाला नक्कीच ते पहिले लिंक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर करून घ्यायची आहे मी प्रोसिड वरती क्लिक करतो पाऊस आधार प्रोसीड टू डिजिलॉकर आता इथे आपल्याला पाऊस म्हणजे पतीचा असेल तर पत्नीचा पत्नीचा फॉर्म भरत असेल तर पतीचं डिजिलॉकरला प्रोसीड करायचं आहे इथे तुम्हाला आता पतीचा जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर पत्नीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे जर तुम्ही पत्नीचं रजिस्ट्रेशन करत असाल तर पतीचा आधार कार्ड नंबर टाकून व्हेरीफाय करायचं आहे इथे पहा मित्रांनो तुम्ही तुमच्या पाऊसचं जे काही आधार कार्ड पॅन कार्ड आधार कार्डचा नंबर आहे तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करण्यासाठी नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे नेक्स्ट वर क्लिक केल्याचं तुम्हाला जो काही ओटीपी आहे तो ओटीपी तुमच्या नंबरवरती येणार आहे जो आधारला लिंक आहे आणि तो ओटीपीचा नंबर इथे तुम्हाला ओटीपी एंटर करायचा आहे आता इथे ओटीपी एंटर झालेला आहे तुम्हाला परत कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे कंटिन्यू क्लिक केल्यानंतर पहिलं जसं पेज ओपन झालं होतं त्याचप्रमाणे इथे नवीन पेज ओपन होईल तुम्हाला सेक्युरिटी नंबर टाकायचा पहिलं की तुमचा जो काही सिक्युरिटी नंबर आहे म्हणजे याचा लॉकरचा इथे बघा यू आर ऑलरेडी रजिस्टर विथ डिजि लॉकर ज्या तुमचं जर नसेल तर तुम्हाला इथे ऑप्शन मिळेल तुम्हाला जो काही पासवर्ड आहे तो बनवायचा जर तुम्हाला आठवत नसेल तर सिक्युरिटी पिन पिनवरती जाऊन तुम्ही पुन्हा ओटीपी टाकून तुम्ही नवीन पासवर्ड क्रिएट करू शकता इथे तुम्हाला डिजि लॉकरचा पासवर्ड टाकायचा आहे तर इथे बघा काय दाखवत आहे प्लीज एंटर करेक्ट पिन किंवा सेक्युरिटी पिन आता तुम्हाला इथे रिक्रिएट कसा करायचा ना त्यांना प्रश्न पडला असेल सर आमचं जर आम्हाला आठवत नसेल सिक्युरिटी पिन तर काय करावं लागेल तर फॉरवर्ड सेक्युरिटी पिनवरती क्लिक करा इथे तुमचं डेट ऑफ बर्थ जे काय तुमच्या याच्यानुसार असेल तुमचं जे काही डेट ऑफ बर्थ तुमच्या आधार कार्डवरती असेल त्या आधार कार्डनुसारच तुम्हाला हे डेट ऑफ बर्थ इथे एंटर करायची आहे मी परत सांगतोय कसं क्रिएट करायचं मी तुम्हाला सांगत आहे तर तुम्हाला आधार कार्डचे जे काही डेट ऑफ बर्थ इथे करायचं एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे सेट युअर डिजि लॉक सेक्युटी पिन आता तुम्ही ते सेट करा तुम्हाला कोणता नंबर पाहिजे तुम्ही ते सेट करू शकता लक्षात घ्या तर तुम्ही जो काही तुम्हाला नंबर आवश्यक आहे तुम्हाला जो काही नंबर आठवतो नंबर तुम्ही इथे सेट करू शकता आणि कंटिन्यू वरती क्लिक करू शकता कंटिन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे काही आधार कार्ड आणि पॅन कार्ड व्हेरिफिकेशन आहे डिजि लॉकरचं व्हेरीफिकेशन हे झालेलं आहे तुम्ही अनेकदा हे क्रिएट करू शकता जर आठवत नसेल तर कारण आपण डिजिलॉकर मोस्टली सहा महिन्यातून वर्षातून एकदा वापरतो तर इथे डिनाय किंवा अलाउड दोन्ही आहेत तर अलाउवर क्लिक करायचं आहे म्हणजे तुमचं मिसेजचं पॅन कार्ड आणि आधार कार्डचं डिजि लॉकर व्हेरीफिकेशन पूर्ण झालेलं आहे आता परत तुम्ही ऑटोमॅटिक जे काही मेन पेज आहे त्याच्यावर रिडायरेक्ट होईल आणि पुढे जे काही तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा इतर डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला अपलोड करण्यासाठी ऑप्शन ओपन होणार आहे वेट करा आणि ऑटोमॅटिक तुम्ही लॉटरीच्या पेजवरती परत जाल आता परत तुम्ही या लॉटरीच्या पेजवरती आलेल्या आहात मित्रांनो आता परत री आले आल्याच्या नंतर इथे घाबरायचं काहीच कारण नाहीये तुम्हाला परत बुक नावर क्लिक करायचं आहे मी परत सांगतोय असं तुम्हाला अनेकदा होऊ शकतं पण तुम्हाला बुक नावर क्लिक के केल्यानंतर तर तुम्ही परत वर्किंग स्टेटस काय आहे तुमचं सांगायचं आहे फायनान्शियल इयर सेल्फ इनकम स्पाऊस इन्कम असे तीन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्या ऑप्शन नुसार तुम्हाला आता जे काही आहे ते एंटर करायचं आहे तर आता इथे फायनान्शियल इयर काय चोवीस पंचवीस हे आपलं आता अजून तरी जनरेट झालेलं नसेल आणि काही ते आयटी रिटर्न भरलेले नसतील आता काही दिवसांत भरतील तेवीस चोवीस तुमच्याकडे कदाचित हे फायनान्शियल इयर सांगतो ते तुमच्याकडे तयार असेल तर तेवीस चोवीसचं फायनान्शियल इयर सिलेक्ट करा जर तुम्ही आयटी रिटर्न भरलं असेल तर चोवीस पंचवीस तुम्ही करू शकता म्हणजे थोडक्यात काय तर आता तुम्ही जर भरत असाल तर तुम्हाला असेसमेंट इयर चोवीस पंचवीस असेल आणि फायनान्शियल इयर तेवीस चोवीस असेल तर फायनान्शियल इयर तेवीस चोवीसचं तुम्ही करून घ्या कारण तुम्ही लेटेस्ट मला वाटत नाही की मार्चच्या नंतर तुम्ही आयटी रिटर्न भरलेलं असेल असेल तर तुम्ही चोवीस पंचवीस सुद्धा टाकू शकता सेल्फ इन्कम आणि स्पाऊस इन्कम दोन्ही तुम्हाला मॅच झाले पाहिजे जे तुमच्या आय टी वरती आहेत लक्षात घ्या हे मॅच व्हायला पाहिजे नंबर नंबर जर तुम्हाला तुम्हा तर कदाचित तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते होणार नाही इथे तुमचं इन्कम एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला वरती क्लिक करायचं आहे बघा बोथ तुम्ही जर सिंगल असाल समजा तुमचं एकट्याचं जे इन्कम असेल तर तुम्हाला सेल्फचं इन्कम टाकून इथे सेल्फ करायचं आहे दोघांचं इन्कम असेल तर बोथ करायचं आहे फक्त मिसेसचं किंवा पाऊसचं इन्कम असेल तर पाऊस करायचं आहे इन्कम नसेल तर नन करायचं आहे ते दोघांची इन्कम टाकलेली आहे आणि प्रोसीड वरती क्लिक करूया प्रोसीड वर क्लिक करायचं आर यू गोईंग टू व्हेरीफाय युअर अपलोड फॅमिली इन्कम सर्टिफिकेट ऑर आयटीआर तर आयटीआर तुम्ही अपलोड करता का फॅमिली सर्टिफिकेट तर आयटीआर असेल तर आयटीआर वर क्लिक करा फॅमिली सर्टिफिकेट असेल तर फॅमिली सर्टिफिकेट वरती क्लिक करायचं आहे ते मी आयटीआर अपलोड केलेला आहे आणि प्रोसीड करायचं आहे प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅपचा येणार आहे आणि तो कॅपचा इथे तुम्हाला एंटर करायचा आहे आता तुमचं जे काही आय इन, टी रिटर्न आहे आयटी रिटर्न म्हणजे इन्कम टॅक्स चे डिटेल ते सगळे इथे व्हेरीफाय केले जाणार आहे तिथे कॅपचा एंट्री केल्याच्या नंतर इथे आय अग्री टू लेट माडा एफ सी एफ ए सिस्टम युज माय इन्कम टॅक्स पोर्टल ओ टी पी पासवर्ड फॉर इन्कम व्हेरिफिकेशन इफ यू फील रिवाइज आय देन अमाऊंट इज नॉट शोन द चेक बॉक्स बघा तुम्हाला जर तुमचा टी रिवाईज केलं असेल तर तुम्हाला तिथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे इथे मी वरती क्लिक करतो वर क्लिक के केल्याच्या नंतर मी पाहू शकता तुमचा आयटीआर पोर्टलचा जो काही पासवर्ड आहे तो इथे एंटर करायचा आहे जी काही नॉर्मल म्हाडा लॉटरीसाठी सिस्टम असते तीच सिस्टम इथे इथे तुम्हाला पूर्ण करायची तीच पद्धत पूर्ण करायची आहे केलेला आहे इथे पासवर्ड एंटर केल्यानंतर प्रोसिड वरती क्लिक करायचं आहे प्रोडर क्लिक केल्याच्या तुमचे जे काही डिटेल्स आहेत म्हणजे तुमचं इनकम म्हणा किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्याने तुम्हाला दिसतील त्या तुम्ही व्हेरीफाय करून घ्या बघा व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस असं इथे दाखवेल तुमच्या साठी व्हेरिफिकेशनसाठी एंटर केलेलं आहे तुम्ही बघा स्पाऊस आयटीआर तुम्हाला आता व्हेरीफाय करायचं आहे त्यांचे डिटेल्स तुम्हाला इथे भरायचे आहेत इथे आय एम नॉट रोबोट वरती क्लिक करायचं आहे आय अग्री टू म्हणा तेच पहिले तुम्ही ऑप्शन क्लिक करा कारण तुम्ही रिवाईज केलेले नाही आणि वरती क्लिक करा इथे तुम्हाला आता मिसेस किंवा मिस्टरांचं इन्कम टॅक्सचं जे काही लॉग इन आयडी पासवर्ड आहे तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे तुम्हाला पासवर्ड एंटर केल्यानंतर प्रोसिडर क्लिक के करायचं आहे प्रोसीड क्लिक के केल्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड असेल तो इथे व्हेरीफाय होईल आणि दोघांचाही म्हणजे पाऊस आणि मिस्टर मिस्टर मिसेस दोघांचाही इथे पासवर्ड म्हणजे इन्कम टॅक्सची डिटेल हे क्लिअर होणार आहेत आता विच कास्ट डू यू बिलॉंग टू तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये तिथे तुम्हाला कॅटेगरी मेन्शन करायची आहे आणि पुढे परत प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे तुमची जे काही कॅटेगरी असेल एस सी डी टी ओपन या पाच कॅटेगरी तिथे दिलेल्या आहेत जे काय असेल ते तुम्हाला क्लिक करून प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे इथे पाहता ओपन कॅटेगरीला क्लिक करायचं प्रोसिड वरती क्लिक करायचं आहे प्रोसिडला क्लिक करायचं हॅव यू रजिस्टर विथ एम ए तुम्ही पीएमएवायला रजिस्टर आहात का असाल तर येस नसाल तर नो करून प्रोसीड करायचं आहे इथे तुमची समरी पूर्ण येईल मित्रांनो तुमची जी काही समरी आहे व्हेरीफाय झालेला आहे व्हेरीफिकेशन प्रोग्रेस कुठला असेल तर तुम्ही पाहू शकता इथे तुमचं नाव येणार आहे तुमचा मोबाईल नंबर तुमचं जे काही पॅन कार्ड नंबर तुमचं डेट ऑफ बर्थ तुमचं जे काही अॅड्रेस आहे आधार कार्डचा ऑटोमॅटिक इथे कार्ड होईल प्रोसीड टू ई साइन आता तुम्हाला ई e साइन सुद्धा करायचं आहे पण e ई साईन कधी कराल तुम्ही सगळं व्हेरीफाय झाल्याच्या नंतर इथे बघा सगळं व्हेरीफाईड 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 आन्सर्ड म्हणजे करंट ऍड्रेस असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय झालेल्या आहेत आन्सर्ड झालेले आहेत सेल्फ आयटीआर व्हेरीफाय झालेला आहे फक्त पाऊस आयटीआर व्हेरीफिकेशन इन प्रोग्रेस म्हटलेला आहे तोही लवकरच व्हेरीफाय होईल बाकीचे आन्सर केलेले आहेत आता तुम्हाला ई साईन कशी करायची तर ई साईन सुद्धा आधार कार्डच्या प्रोसेसने करायची आहे तुम्ही ई साईन व्हेरी कधी करू शकता जर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय असतील तर इथे तुम्हाला थोडा वेळ वाट बघायची आहे थोडा वेळ काही काळ वाट बघायची आहे की तुमचं जोपर्यंत हे व्हेरीफिकेशन प्रोग्रेस क्लिअर होणार नाही पाऊसचं तोपर्यंत तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागणार आहे आपण थोडा वेळ थांबूया आणि पाहूया था जेव्हा हे व्हेरीफिकेशन पूर्ण होईल त्याच्यानंतर प्रोसेस काय करायची आता मित्र या ठिकाणी जे काही व्हेरिफिकेशन आहे आपण पाहूया जे काही पाऊस आयटीआर व्हेरीफाय झालेला आहे का पाहूया इथे पहा पाऊस जे काही आयटीआर तो आता व्हेरीफाय झालेला आहे म्हणजे आपण पुढील प्रोसेस आता पूर्ण करू शकतो म्हणजे आपल्याला ई साईनची प्रक्रिया आता पूर्ण करून घ्यायची आहे इथे जो काही तुम्हाला प्रोसेस टू ई साईन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला परत जे काही आधार कार्ड व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे ते पण इथे तुम्हाला आता ई साईन कसं करायचं ते आपण पाहूया आता इथे पहा मित्रांनो सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला द्यायचं आहे ई साठी इथे सेल्फ डिक्लेरेशन जे काही माहिती आहे तुम्ही प्रॉपर वाचून घ्या तुमचं नाव पत्ता हे सगळं आहे का व्यवस्थित बघून घ्या त्याच्यानंतर ई साईन कॉन्ट्रॅक्ट ई साईन कॉन्ट्रॅक्ट इथे एक दिसते ब्ल्यू ब्लॅक मध्ये किंवा इकडे साईडला ई साईन दिसते दोन्हीवर क्लिक केलं तरी तुम्ही एकाच पेजवरती जाणार आहात तर ई साईन कॉन्ट्रॅक्ट वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे बघा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला ओटीपी येणार आहे आता आधारचा जो काही ओटीपी आहे तो सेंड ओटीपी करायचा आहे पहिले मी आधार नंबर टाकून घेतो आधार कार्ड बरोबर आहे का व्हेरीफाय करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेंड वरती क्लिक करायचं आहे जो काही ओटीपी तुम्हाला येईल तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे इथे मी ओटीपी एंटर केलेला आहे तुम्ही पाहू शकता ओटीपी एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला काय मेसेज येईल की ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल युअर साईन कॉन्ट्रॅक्ट हॅज बिन जनरेटेड थोडा वेळ तुम्ही वेट करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं कॉन्टॅक्ट आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे तर या ठिकाणी पहा मित्रांनो काय झालंय की वीव ई साइन सेल्फ डिक्लेरेशन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा अप्लायवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अप्लायचा ऑप्शन मिळणार आहे तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता तर मित्रांनो आतापर्यंत आपण केलेली प्रोसेस ही याच्यापूर्वी आपण ऑलरेडी केली होती आधी आता जेव्हा न मुंबईची लॉटरी आलेली आहे मुंबईची योजना आलेली आहे त्यावेळेस मात्र त्याचा डोमिसाईलची अट ही नव्याने टाकलेली आहे आता नेमकं डोमिसाईल सर्टिफिकेट कसं अपलोड करायचं तेही आपण पाहणार आहोत कारण आम्ही आता जो व्हिडिओ बनवला मित्रांनो आम्ही मागचा व्हिडिओ जो आहे मागच्या वेळेस आम्ही जो बनवला होता कोकण लॉटरीच्या वेळेस तो व्हिडिओ आम्ही इथे रीअपलोड करत आहोत पण त्याच्यात काही चेंजेस करत आहोत कारण पूर्वीच्या लॉटरीमध्ये म्हणजे कोकणच्या लॉटरीमध्ये डोमिसाइलची अट नव्हती पुण्याच्या लॉटरीमध्ये डोमिसाइलची अट नव्हती पण आता मुंबईच्या लॉटरीसाठी मात्र किंवा योजनेसाठी म्हणतो आपण प्रथम येणार प्रथम योजना यासाठी आता या डोमिसाईलची अट टाकलेली आहे आता परत आपण लॉग इन करून बघायला नेमका बघूया नेमका डोमिसाईलचा काय ऑप्शन दिलेला आहे तो तर त्यासाठी आपल्याला साईन इन करायचं मित्रांनो आपण साईन जाऊन पॅन कार्ड नंबर आणि पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे पहा आपण आता पासवर्ड टाकलेला आहे आता मी लॉग इन करून घेतो लॉग इन केल्यानंतर आपण पाहू शकता की इथे काय ऑप्शन आलेला आहे तर डू यू हॅव डोमिसाइल सर्टिफिकेट विथ बारकोड इश्यूड बाय आपले सरकार महा ऑनलाईन आफ्टर फर्स्ट जानेवारी टू थाउजंड एटीन म्हणजे एक जानेवारी दोन हजार अठराच्या नंतरच तुमच्याकडे बारकोड असलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का असं त्यांनी विचारलेलं आहे तर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे अपलोड ब्राउज अँड अपलोड म्हणजे तुम्हाला इथे गॅलरीतून तुम्ही या ठिकाणी तुमचं जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट ते अपलोड करायचं आहे हा ऑप्शन आता नव्याने मुंबईची लॉटरीमध्ये मुंबईच्या योजनेत ॲड करण्यात आलेला आहे आपण आता इथे डोमिसाईल अपलोड करून घेऊया या ठिकाणी मी अपलोड करून घेण्याचा प्रयत्न करतो तुम्ही पहा गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला ते अपलोड करायचं आहे जिथे तुम्ही सेव्ह केलेलं आहे ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवलेलं आहे ते इथे अपलोड करायचं आहे बघा इथे डोमिसाईल सर्टिफिकेट असं असतं मित्रांनो त्याला प्रॉपर गार बारकोड दिलेला असतो आणि हे प्रॉपर अशा प्रकारचे डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे मी इथे रोटेट क्रॉप करून घ्यायचं आहे क्रॉप करायची गरज नाही डायरेक्ट क्रॉपवर तिथे अपलोडचं ऑप्शन नसेल तर क्रॉपला क्लिक करा तर तुमचं ते अपलोड होणार आहे आणि त्याच्यानंतर अपलोड झाल्यानंतर प्रोसिड प्रोसीड करायचं आहे प्रोसीड झाल्यानंतर मित्रांनो ते स्कॅन होईल आणि स्कॅन झाल्यानंतर ते त्याला म्हणजे मान्यता मिळेल की ती जे काय दौ आहे ते प्रॉपर काढलेलं आहे तर परत तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे पेज आलेलं आहे आता काय काय व्हेरीफाईड झालेलं आहे आधार कार्ड व्हेरीफाईड आहे पॅन कार्ड व्हेरीफाईड आहे डोमिसाईल सर्टिफिकेट इन प्रोग्रेस व्हेरीफाय व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस आहे लक्षात घ्या ईमेल आय डी व्हेरीफाईड करंट ॲड्रेस व्हेरीफाईड मॅरिटल स्टेटस वेरीफाइड आन्सर्ड स्पाऊस आधार कार्ड व्हेरीफाईड स्पाऊस पॅन कार्ड व्हेरीफाईड वर्किंग स्टेटस आन्सर्ड सेल्फ आय टी आर व्हेरीफाईड स्पाऊस आय टी आर आन्सर्ड व्हेरीफाईड रिजर्वेशन कॅटेगरी आन्सर्ड आणि पी एम ए वायचं आन्सर्ड हे सगळं प्रॉपर दिलेलं आहे आता प्रोसीड टू ई e साईन आता हा प्रोसीड टू e ई साईनवर आपल्याला क्लिक करायचा आणि आपल्याला आधार कार्ड जसं मी अगोदरच्या व्हिडीओ सांगितलं की अगोदरच्या भागामध्ये इथे तुमचं आधार कार्ड व्हेरीफाय केलं जाणार आहे इथे साईल सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन पेंडिंग दाखवते जो पण तुमचे व्हेरीफाय होणार नाहीत तो पण तुम्हाला ई साईनचा ऑप्शन हा ओपन होणार नाही आणि म्हणून काही काळ वाट बघा व्हेरिफिकेशनसाठी आणि व्हेरीफाय झालं त्याच्यानंतर तुम्ही ई साईन जसं की मी अगोदर सांगितलं की ई साईन कसं करायचं त्याची प्रोसेस ऑलरेडी आपण पाहिलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचं ई साईन करून घ्यायचं आहे ही फक्त आपण आज रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पाहिली मित्रांनो याच्यानंतर ऍक्च्युअल घर कसं निवडायचं ते चार मार्चला आपल्याला करणार आहे चार मार्च, मार्च पासून ते घर निवडीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे फक्त आज आपण नेमकं रजिस्ट्रेशनची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे धन्यवाद